नमस्कार, मी सुजाता. आज एका गंभीर विषयावर आपल्याशी बोलायची इच्छा आहे. खरं तर हा व्हिडिओ करायला लागणं हीच खेदाची गोष्ट म्हणायला लागेल किंवा एक भारतीय नागरिक म्हणून कुठेतरी लाजही वाटते. एका पीडितेसाठी पश्चिम बंगालमध्ये जी अभयाचं प्रकरण घडलं त्यामध्ये न्यायाची मागणी समोर येऊन लोकांना जेव्हा करायला लागते ना, तेव्हा कुठेतरी न्याय आणि कायदा सुव्यवस्था याबाबत जे मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं, त्याहीपेक्षा मोठा प्रश्न असा मनात येतो की या लोकशाहीमध्ये जे संसद सदस्य तिथे निवडून गेलेले आहेत, म्हणजे आपण लोकशाही हे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे असं म्हणतो, मग त्या प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक नेत्याला, मग तो त्या कुठल्याही राज्याचा असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, माझा एक प्रामाणिक प्रश्न आहे की ज्याचं उत्तर त्यांनी फक्त आपल्या स्वतःच्या मनाला द्यायचं आहे. पब्लिकली तुम्ही नाही दिलं तरी चालेल, कारण ती अपेक्षा नाही आहे. डोळे मिटून प्रत्येक आईबापासाठी आपली मुलगी ही आपल्या जीवाचा तुकडा असतो. तिला अहो साधं खरचटलं तरी डोळ्यात टचकन पाणी येतं. मग या अभयासाठी इंडिया आघाडीचे लोक जे तोंड मिटून गप्प आहेत का, तर केवळ पश्चिम बंगाल आणि ममता बॅनर्जी ही त्यांच्या आघाडीचा एक भाग आहे म्हणून जर का तुम्ही या प्रश्नावर गप्प बसत असाल तर हे प्रश्नचिन्ह उभं नाही राहत का, की इतकं तुमच्यासाठी राजकारण गरजेचं आहे की एक सामान्य व्यक्तीची व्यथा तुमच्या हृदयापर्यंत पोचतच नाही? तुम्ही फक्त राजकीय नेतेच आहात का? एक माणूस म्हणून राजकारण या पलीकडे जाऊन तुम्ही त्या प्रश्नाकडे बघू नाही शकत? महाराष्ट्राच्या नेत्या सुप्रिया सुळे, सुप्रियाताईंबद्दल मी एक सांगू शकते की लोकसभेत कायमच त्या विविध प्रश्नांवर अभ्यासपूर्ण बोलून आवाज उठवत असतात. त्यामुळे कुठेतरी एक अपेक्षा होती. जसं शाहरुख खानच्या मुलाच्या बाबतीत त्यांनी अगदी भावनिक होऊन ही साथ दिली होती की एक आईचं हृदय मी समजू शकते. बरोबर आहे अगदी. जर का त्या ठिकाणी शाहरुख खानच्या मुलाच्या बाबतीत अन्याय होत असेल तर आवाज उठवायलाच पाहिजे, कारण ही लोकशाही आहे. व्यक्ती कोणी असू दे, प्रसिद्ध असू दे, एक सामान्य व्यक्ती असू दे, कुठल्याही जाती धर्माची असू दे, त्याच्यावर अन्याय होता कामाच नाही. मग सुप्रियाताई, मातृत्व इतकं सोयीनुसार आणता येतं का हो, की जिथे दिशा सालियन तुमची मुलगी नाही होऊ शकली, अभया तुमची मुलगी का नाही होऊ शकत आहे? मला 100% खात्री आहे की मनातनं तुम्हालासुद्धा तुमच्या मुलीची तेवढीच काळजी असणार, त्यामुळे तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे वाटतही असणार की इथं आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. पण कुठेतरी राजकीय जे आपले संबंध असतात ते कुठेतरी आड येतात का तुमच्या? कारण हा प्रश्न फक्त तुमच्यासाठी नाही आहे, म्हणजे मी अगदी प्रामाणिकपणे सांगते, फक्त हा सुप्रियाताईंसाठी प्रश्न नाही आहे. पण डोळ्यासमोर जेव्हा महाराष्ट्राची एक स्त्री महिला नेता म्हणून पटकन नाव जर का तुमचं डोळ्यासमोर येत असेल ना, तर तो तुमचा एक प्लस पॉईंट आहे. ह्या दृष्टीने तुम्ही बघावं या प्रश्नाकडे असं मला वाटतं. यामध्ये कुठल्याही पक्षावर टीका करण्याचा हेतू नाही, कारण हा विषयच राजकारणाचा नाही आहे. पण दुर्दैवाने जे 542 सदस्य तिथे जाऊन बसलेत ते आपल्या सोयीनुसार जर का जनतेचे प्रश्न संसदेत मांडत असतील ना, तर कुठंतरी लोकशाहीला हा काळा डाग आहे असं मला वाटतं. तुम्ही जनतेचे नेते म्हणून तिथं गेलेला आहात, ना की तुमच्या पक्षाचे, ना की तुमच्या प्रदेशाचे. प्रदेशाचे पक्ष तुम्ही हिरिरीने मांडत असाल ती गोष्ट वेगळी आहे, पण एका अभयावर, अहो साधा विचार करा, एक मुलगी जेव्हा डॉक्टर बनायला जाते ना तेव्हा तिची प्रचंड मेहनत असते हो, डोळ्यात अनेक स्वप्न असतात तिच्या. डॉक्टरला काय समजतो आपण आपल्या देशात? मृत्यू आणि माणूस यात म्हणजे त्याचं जिवंतपण, जन्म आणि मृत्यूच्या मध्ये उभा राहणारा हा देवता आहे हो. त्याला जर का असं डागाळण्यात येत असेल तर आपली लोकशाही किंवा एकूणच कायदा सुव्यवस्था किती खालच्या थराला गेलेली आहे आणि किती हा गंभीर मुद्दा आहे हे लक्षात येतं काय तुमच्या? मुळात म्हणजे आपला देश जिथं स्त्रीला आपण देवी मानतो त्या ठिकाणी असे अत्याचार होणं निर्भयासारखे किंवा अभयासारखे की ज्यांनी आत्मासुद्धा कापतोय, तिथं तुम्हाला डोळे मिटून हा प्रश्न माझ्याही मुलीसाठी गरजेचा आहे, माझ्या तमाम मुलींसाठी गरजेचा आहे ज्या माझ्या देशात राहतात, हा विचार तुमच्या मनात का नाही येते? इतकं राजकारण गरजेचं असतं की एक माणूस म्हणून तुम्ही त्या प्रश्नाकडे बघूच शकत नाही आहे. एक व्यक्ती म्हणून, एक स्त्री म्हणून, एक आई, वडील, भाऊ या नात्याने, बहीण या नात्याने तुम्ही नाही बघू शकत आहे. जर का कुठल्याही सदस्यांनी या म्हणजे इंडिया आघाडीच्या अपार्ट फ्रॉम राजकारण तुम्हाला जर का त्याविषयी खरोखरच आपुलकी असते ना, तर ठामपणे तुम्ही त्या मुलीच्या न्यायासाठी आवाज दिला असता. पण हे राजकारण कृपा करून सोडा हो. खूप आम्हाला लाज वाटते या लोकशाहीची, खरंच लाज वाटते. त्या नराधमांना तर असं वाटतं आम्ही स्वतः हिंसक नाही, अहो आमच्यावर शिव्या देण्याचे सुद्धा संस्कार झालेले नाही आहेत. पण राजकारणी लोक प्रत्येक सामान्य माणसाच्या बाबतीत किंवा त्याच्या प्रश्नाच्या बाबतीत, एखाद्या स्त्रीच्या अन्यायाच्या बाबतीत जर का राजकारण या हेतूने बघायला लागले ना, तर सामान्य माणसाला आता असं झालं आहे की तुम्ही प्रातिनिधिक कुठल्याही प्रतिक्रिया बघा या पोस्टवरच्या, बहुतेक सामान्य माणसाची ही प्रतिक्रिया आहे की त्याला पण तसंच मारा, आम्ही तेवढे हिंसक नाही, पण आम्हाला तुम्ही हिंसक बनवताय. एक कुठंतरी आमची आत्मा अजून जागृत आहे म्हणून आम्हाला तो अन्याय सहन होत नाही आहे. पण ज्या प्रदेशातून तुम्ही जाताय, ज्या जनतेने तुम्हाला पाठवले, त्या जनतेची एक साधी अपेक्षा आहे हो की माझा नेता, राजकीय नेता, एक संसदपटू हा नंतर आहे, आधी तो एक माणूस आहे. ज्या स्त्रिया तिथं जात आहेत, म्हणजे मी जर का मी फारशी राजकारणाचे धडे गिरवलेली वगैरे अजिबात नाही, पण जेव्हा डोळ्यासमोर येतात तेव्हा सुषमा स्वराज येतात, स्मृती इराणी येते आणि महाराष्ट्राच्या सुप्रियाताई. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रात पटकन मला दुसरं नाव पण आठवणार नाही एखाद्या महिला संसदपटूचं आहे नाही ते पण मला माहिती नाही. इतकं सुप्रियाताईंचं अभ्यासपूर्ण भाषण किंवा ते प्रश्न विचारणे त्यांची कला ऐकली. मग या प्रश्नावर तुम्ही गप्प का बसता? तिथेही तुम्ही बोललात ना तर मी कुठल्याही पक्षाला मत देणारे असू दे सुप्रियाताई, मला एक स्त्री म्हणून अभिमान वाटेल तुमचा. त्यावेळेला तिथं राजकारण आणू नका कृपा करून. मला सर्व संसद सदस्यांना एकच मागणी करायची आहे की न्यायासाठी आणि कायद्यासाठी तिथं तरी तुमची एकी दाखवा, तिथं राजकारण नका आणू. हे दुर्दैवाने सांगायला लागतंय, कारण पश्चिम बंगाल जिथं ही लाजिरवाणी घटना घडली आहे तिथे दडपशाही पूर्णपणे चालू आहे हे सगळ्या भारताला माहिती आहे हो. पण कुठेतरी संविधानात असलेल्या काही त्रुटींमुळे किंवा काही गोष्टींमुळे एकदम हस्तक्षेप करता येत नाही केंद्राला. ह्यासुद्धा काही त्रुटी आहेत, पण त्या दूर करून जेव्हा काय व्हायचं ते होईल. पण या प्रश्नांवर, अशा प्रश्नांवर तरी कृपा करून सर्वांचं एकमत होऊन त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल हे जर का ज्या दिवशी तुम्ही बघाल ना त्या दिवशी तुमचा त्या सभागृहाचं तुम्ही खरा मान राखलात असा अर्थ होईल. म्हणून एक आवाहन आहे सर्व स्त्री सदस्यांना, सर्व पुरुष सदस्यांना, कारण इथं पण मला भेदभाव नाही करायचा. ज्या जनतेचा आवाज म्हणून तुम्ही तिथे गेलेला आहात तिथं कृपा करून आवाज उठवा आणि सामान्य माणसाच्या बाबतीतलं, विशेषतः त्याच्या न्यायाच्या बाबतीतलं राजकारण कृपा करून बंद करा. हीच एक प्रामाणिक विनंती आहे. आणि कुठेतरी आम्हाला ठीक आहे, भारतात थोडी का होईना लोकशाही जागरूक आहे याचं एक छोटंसं उदाहरण का होईना आम्हाला दिलं तरी थोडीशी तरी आशा पल्लवित होईल की या देशाला चांगलं भविष्य पण आहे आणि एक सुरक्षित समाज तुम्ही आपल्या देशाच्या प्रत्येक मुलीला देऊ शकताय. तुमची प्रत्येक बेटी ही भारत की बेटीच आहे. तिच्यावरचा अन्यायाला सर्व ठिकाणी समान न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे. नमस्कार.